नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र मुक्ती संग्राम दिनाचे अजित पवारांकडून गिफ्ट. बीड जिल्ह्यातील रेल्वे प्रकल्पासाठी एकशे पन्नास कोटींची भर. सतरा सप्टेंबरपासून बीड नगर रेल्वे सेवा होणार सुरू. हैदराबाद गॅजेटमधील नोंदीच्या आधारावर बंजारा समाजाला एस टी आरक्षण द्या, धनंजय मुंडे यांची मागणी. देवाभाऊ पोस्टर लावता पण दिलेली आश्वासने पाळण्यास सरकार अपयशी, शरद पवार. आणि संपूर्ण वक्फ कायद्यावर बंदी नाही, तीन बदलांना स्टे. केंद्रीय वक्फ बोर्डात चार आणि राज्यात तीनपेक्षा जास्त गैरमुस्लिम सदस्य नसणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यात पूर परिस्थिती अत्यंत गंभीर बनली असून बीड तालुक्यातील ताडसोन्ना परिसरात रात्री झालेल्या अचानक मुसळधार पावसामुळे गावाला पाण्याचा विळखा बसला आहे. अंगणवाडी व गावातील मुख्य रस्ते हे पाण्याखाली गेले असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर आष्टी तालुक्यात कडा नदीला आलेल्या पुरामुळे अनेक गावात पाणी शिरले असून ग्रामस्थ हे आपला जीव वाचवण्यासाठी इमारतींच्या छतावर चढले होते आणि मदतीची वाट पाहत होते. पुरात अडकलेल्या नागरिकांच्या बचावासाठी लष्कराला पाचारण करण्यात आले आहे. लष्कराच्या जवानांनी हेलिकॉप्टरच्या मदतीने अडकलेल्या लोकांना बाहेर काढले. स्थानिक आपत्ती निवारण पथकेही जे सी बी आणि इतर साधनांच्या साहाय्याने बचाव कार्य करत आहेत. आतापर्यंत अनेक लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले असून सुदैवाने मोठी जीवितहानी झालेली नाही. मात्र अनेक शेतकऱ्यांची जनावरे आणि शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या विनंतीनुसार एन डी आर एफ पथकाला पाचारण करण्यात आले असून अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यासाठी एअरलिफ्टिंगची विशेष व्यवस्था जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या प्रयत्नातून करण्यात आली आहे. हैदराबाद गॅजेटियरनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती अर्थात एस टी प्रवर्गाचे आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी आज बंजारा समाजाच्या वतीने बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अतिविराट मोर्चा काढण्यात आला. बंजारा समाज हा हक्काचा वाटा मागतोय अशा भावना व्यक्त करत बंजारा समाजाला दिनांक सतरा सप्टेंबर पूर्वी एस टी प्रवर्गाचे आरक्षण घोषित करा, अन्यथा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करू दिला जाणार नाही असा इशारा बंजारा समाज बांधवांनी आजच्या या अतिविराट मोर्चातून राज्य सरकारला दिला आहे. बीडमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सुरू झालेला हा मोर्चा माळीवेस, सुभाष रोड, अण्णाभाऊ साठे चौक, बस स्टँड समोरून छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चामध्ये बंजारा समाज बांधव पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. एकच मिशन एस टी आरक्षण अशा घोषणांचे फलक हाती घेतलेल्या समाज बांधवांनी एस टी आरक्षणाची आग्रही मागणी सरकारसमोर मांडली. या मोर्चाला बीड जिल्हाभरातून बंजारा समाज बांधव प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बंजारा समाज युवतींनी या मोर्चाला संबोधित केले. सौ अरुणा देवीदास पवार राहणार नवगण राजुरी तालुका जिल्हा बीड वय त्रेचाळीस वर्षे या सोमवार दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस पासून नवगण राजुरी येथून बेपत्ता झालेले आहेत. त्यांना दोन मुले व एक मुलगी असून त्या ऊसतोड कामगार आहेत. तसेच त्यांच्या डोक्यावर थोडासा परिणाम झाला असून त्यांच्यावरती उपचार चालू आहे. तर त्या कोणास दिसून आल्यास किंवा भेटल्यास त्र्याण्णव झिरो सात चौदा तेरा पस्तीस किंवा पंच्याण्णव एकोणतीस डबल झिरो झिरो एक चौवेचाळीस या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधून त्यांच्याविषयी माहिती द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. बीडचे जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी उद्या बीड जिल्ह्यातील सर्व शाळा व महाविद्यालयांना सुट्टी घोषित केली असून जिल्ह्यातील पूर परिस्थितीविषयी सविस्तर माहिती दिली. आष्टी तालुक्यातील बावन्न लोकांना रेस्क्यू ऑपरेशनच्या माध्यमातून सुखरूपपणे सुरक्षित स्थळी हलविण्यात आले आहे. जिल्ह्यातील पूर परिस्थितीवर प्रशासन हे अतिशय बारकाईने लक्ष ठेवून असून जिल्ह्यातील पूर परिस्थिती आणि पडणारा पाऊस या अनुषंगाने उद्या बीड जिल्ह्यातील सर्व शाळांना व महाविद्यालयांना मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली असल्याचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी सांगितले. मात्र दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन असल्याने त्याच्या पूर्वतयारीसाठी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या सुट्टीतून वगळण्यात आले असल्याचेही पत्रात म्हटले आहे. बीड जिल्ह्यात होत असलेल्या चोऱ्या व घरफोड्या यासारख्या गुन्ह्यांना प्रतिबंध व्हावा यासाठी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या आदेशावरून एल सी बीचे पी आय यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Shriram Khatavkar व त्यांच्या पथकातील अंमलदार हे पोलीस स्टेशन बर्दापूर येथे नोंद झालेल्या चोरीच्या गुन्ह्यामधील आरोपीचा आष्टी उपविभागात शोध घेत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की बर्दापूर व अमळनेर पोलीस ठाणे हद्दीत मागील काही दिवसांपूर्वी घरफोड्या ह्या नोट्या जपान काळे राहणार वाकी तालुका आष्टी याने व त्याच्या साथीदारांनी केले आहे. खात्रीशीर माहिती मिळताच एल सी बीचे पी आय यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी संशयित आरोपी मोठ्या उर्फ गोठ्या उर्फ रामदास जपान काळे राहणार वाकी तालुका आष्टी जिल्हा बीड यास दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी वाघजाई शिवार वाकी तालुका आष्टी येथून ताब्यात घेऊन त्याच्याकडून पोलीस स्टेशन बर्दापूर व पोलीस स्टेशन अमळनेर येथील नोंद गुन्हे उघडकीस आणून चोरी गेलेले सोन्याचे दागिने असा एकूण चौऱ्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या आरोपीकडून आणखीही काही गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे P I Shri Shivaji Bantewad, P S I Shriram Khatavkar, Ashok Dubale, Somnath Gaikwad, Balu Sanap, Rahul Shinde, Anand Maske, Arjun Yadav, Sayyad Ashfaq, Manoj Parjane, Sachin Andhale, Ashwin Kumar Survase यांनी मिळून केली.
गेवराई तालुक्यातील तळवट बोरगाव येथील एका सत्तावीस वर्षीय मातंग समाजातील पीडित महिलेला न्याय मिळावा यासाठी दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून मातंग समाजातील तीन युवक तलवाडा येथे उपोषणास बसलेले आहेत. तरी आज दिनांक पंधरा सप्टेंबर रोजीपर्यंत आरोपीला अटक झालेली नसून एका उपोषणकर्त्याची तब्येत खालावली आहे. राम साबळे असे उपोषणकर्त्याचे नाव आहे. त्याने उपचार घेण्यास नकार दिला असून संतोष हातागळे आणि विनोद हातागळे या दोन उपोषणकर्त्यांनी म्हटले आहे की आमचा जीव जरी गेला तरी आरोपीला अटक केल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही. तर दुसरीकडे आज तलवाडा गाव हे शंभर टक्के कडकडीत बंद ठेवण्यात आले. यावेळी सर्व समाज बांधवांनी या बंदला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. पाटोदा आगार प्रमुख श्री डोके यांच्या नियोजनबद्ध कार्यपद्धतीमुळे वार्षिक तपासणीत पाटोदा आगार प्रथम स्थानी आलेले असून कर्मचारी व मेकॅनिक यांनी आगाराचे दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न केले असल्याचे या तपासणीमध्ये आढळून आले. सी एस व्ही प्रमुख श्री श्रीवास्तव यांनी आगारातील डिझेल पंप, कॅश इश्यू, लेखाकार कार्यालय, स्टोअर कार्यालय आदींची तपासणी करत उपस्थित कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी आगार व्यवस्थापक Shri Khedkar, A W S Shinde, वाहन परीक्षक अमृत काळे, लेखाकार रमेश राख, लिपिक श्री कदम, नितीन जायभाये, वरिष्ठ लिपिक तांबे, कनिष्ठ लिपिक नायकवाडे, येडे, शिंदे, वालेकर आदींसह सर्वांनी या तपासणी मोहिमेत सहभाग नोंदवला. या प्रसंगी लाईन चेकिंगचे अधिकारी श्री मुळी यांनी भेट देऊन प्रवाशांच्या तिकिटांची तपासणी केली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.